सर्जानी गुलाल घेतला, आनंद वाटतो. सलग सातवा गुलाल आहे सर्जाचा या सीझनचा. 7 अड्डे आला आणि सातही अड्डे गुलाल घेतला.
आणि मला एक सांगा, जे बाबांचं अग्रेशन होतं, मी परत का येतो त्या प्रश्नाकडे, ते अग्रेशन त्यांनी केलं पण तुम्ही ते आता ह्या पिढीमध्ये ते जपताय, काय बोलताय ते?
काय नाही, बाबांकडूनच शिकवण भेटलेली आणि बाबांच्या सारखाच खेळ करायचा प्रयत्न करतो आम्ही सुद्धा.
ओके. सर्जा जेव्हा दावणीला होता ते आतापर्यंत जेव्हा प्रत्येक वेळेला गुलालात राहतो, ते जुने दिवस तुम्हाला आठवतात का हो? की आम्ही जेव्हा ती खरेदी केली तेव्हापासून तो प्रत्येक वेळेला आम्हाला त्यांनी नाराजच नाही केला.
सर्जा आमच्याच घरातला बैल आहे आणि आमच्या भावाकडनं आम्ही घेतलेला बैल आहे आणि जेव्हापासून बैल घेतला तेव्हापासून बैलाने कधी असं नाराज नाही केलाय. गेल्या वर्षी काही शर्यती झालेल्या, सर्जाने या वर्षी आम्हाला त्या शर्यती जिंकून दिलेल्या आहेत आणि जी म्हणजे आमची इच्छा होती की या गाड्या आम्हाला मारायच्या आहेत, त्या सर्जाने अंतरात मारलेल्या आहेत आणि सर्जाने एवढंच आमच्यासाठी खूप केलेलं आहे.
हर्षल दादा, मला एक प्रश्न विचारायचा आहे, जी हारलेली गाडी आहे त्यांच्याकडे तुम्ही जेव्हा जाता तेव्हा काय एक विषय असतो की नाही आज माझ्या बरोबर तू हरलायस पण उद्या तू जिंकणार आहेस, कधी विषय झालेला?
नक्कीच असं काही नाही, म्हणजे आमचा असं काही नाही कोणाशी वाद वगैरे असं काही नाही, आम्ही सगळ्यांशी फ्रेंडशिप मध्येच खेळतो शर्यती. फक्त एवढाच की आमच्या सोबत जे असे काही म्हणजे हे करतात, समजा कधी सर्जाला हरवलं किंवा डिस्कोला हरवलं तेव्हा जे हे करतात जास्त उड्या वगैरे मारतात, ते नाही करायला पाहिजे. जर आम्ही मारल्या तर मग त्या सहनही केल्या पाहिजेत. बाकी आता आमच्या कित्येक शर्यती झाल्या, आम्ही नाही कधी उड्या मारत, काहीच नाही, एकदम शांततेत येतो आणि शांततेत जातो.
बरोबर. आणि आता मी शेवटचा प्रश्न विचारतो, कारण का तुम्हाला जरा आनंद उत्सव साजरा करायचा आहे. या बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल जिंकू दे किंवा हरू दे, पण त्याच्याहून आहे की आपल्याला खेळ टिकवायचा आहे आणि आपल्याला माणसं जपायची आहेत. ती माणसं जपता जपता आपल्याला त्यांना कुठल्याही गोष्टीला हट नाही करायचं, असं काय बोलताय त्याबद्दल?
असं काय नाही, शर्यती म्हणजे खेळ बघा, आपण एका दुसऱ्याशी मिळून मिसळून जर शर्यतींचा खेळ केला तर शर्यती बरोबर चालणार आहेत, काही वाद नाही होणार, काही नाही होणार. आताचीच आमची जी शर्यत झाली बघितली असेल, नाही कोणी जल्लोष नाही करत, फक्त पोरं फोटो काढतात, हे करतात. असंच प्रत्येकाने जर खेळ केला, जर तोंडातून काही शब्द नाही संपवले तर खेळ चांगला राहणार आहे.
दादा thank you, आभार आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दादा, आज सर्जा विन झाला आपला, कसं काय म्हणजे काय प्रतिक्रिया द्याल तुमची?
विन झाला, आनंदच वाटतो आज.
हा.
सकाळी म्हणजे नाही, शर्यत जेव्हा जमली तेव्हा आम्ही घरीच होतो.
आणि हा.
एवढ्या घाई घाईत आलो शर्यतीसाठी की शर्यत जमली, थोडं कामात होतो पण आलो घाई घाईत आणि बैलाने म्हणजे शर्यत जिंकवली सुद्धा आहे.
हा. तर दादा, असं आपण जेव्हा उसाटण्यामध्ये सुद्धा भेटलो होतो तेव्हा पण सर्जा चांगल्या पद्धतीने विन झाला, तर आज सुद्धा चांगल्या पद्धतीने विन झालेला आहे.
हो.
तर आता सर्जाचे म्हणजे कसं बघताय सर्जाकडे तुम्ही?
काय ना, सर्जाकडे बघायचं म्हणजे सर्जा आमच्यासाठी जणू देवच आहे, कारण की एवढी वर्ष पल्ला खाऊ नये आणि असं नाही की पलतोय दोन नंबरामध्ये वगैरे काय नाही, असं चांगल्या चांगल्या शर्यती जिंकून देतो बैल आणि ते आमच्यासाठी खूप आहे. या वयामध्ये तो जेवढा पलतोय भरपूर आहे आमच्यामध्ये.
तर दादा, तुम्हाला सर्जा सुद्धा खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. धन्यवाद दादा.
Thank you.
एक नंबर त्यावेळेस कसा आहे, एवढा सोशल मीडियावर हे नव्हतं, पण हिंदकेसरी आम्ही तीन वेळा दोन मैदानाला झालेले आहे. कलर पुढच्या गावच्या.
हिंदकेसरीची धावत तुमच्या घरामध्ये आहे. एक करता करता आपल्या मुंबईचा बिनजोडचा जो खेळ आहे आणि त्याच्यामध्ये आता संघटना तयार झाली आहे, त्याचे नियम आणि ते नियमच्या ज्या अटी आहेत ह्या सगळ्या गोष्टी बघताय तुम्ही, कसा प्रतिसाद आहे?
नाही, चांगलं आहे. आता नियम जे गोष्टी ठेवलेत ना, त्याच्यामुळे काय होले, प्रत्येक जण ज्याचा तो हमपाना करायचा, कुठलीही गाडी न्यायचा, काय करायचा, नियमामुळे आता प्रत्येक जण स्ट्रिक्ट चालतंय.
दादा धन्यवाद आणि परत एकदा तुमच्या मनापासून आभार.
दादा, एक प्रश्न आहे. आता उसाटण्याला सुद्धा आपण बिनजोडची शर्यत सर्जाची झाली, त्यावेळेला कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे त्यावेळीची पण शर्यत आणि आताच्या शर्यतीमध्ये कसं वाटतं तुम्हाला डिफरन्स?
डिफरन्स काय आहे आता, प्रत्येक मैदानाला आम्ही जिथे जातो तिथे आम्हाला आहे गुलालाची अपेक्षा तर आहेच आमच्या बैलांकडनं समजा, पण असं सांगू शकत नाही का कधी आपणच जिंकणार प्रत्येक शरद.
हा.
एकाच वेळेस आपला बी हार होऊ शकतो, असं काय नाही समजा.
आता दादा, सर्जाचा थोडा आता वय झालाय, पण तो आता टॉपचा म्हणजे आता बिनजोडचा बादशाह, म्हणजे बादशाह नाही, बादशाहच आहे तो, पण तो आता चालतोय सध्या टॉपला.
वय झालं, खेळतोय आज पण.
तर याच्यानंतरचं कसं नियोजन असणार आहे सर्जाचा?
ज्याच्यानंतर जोपर्यंत त्याची इकडनं अपेक्षा तोपर्यंत आपण त्याची हे करणार, नंतर त्याला घरी बसूनच आपण जे काही जेवढा आज बी घालतो तेवढा लास्टपर्यंत त्याला आपण घालणार.
हा, कारण की सर्जाने दादा चांगल्या पद्धतीने नाव केलेलं आहे बिनजोडला. तर दादा, येणाऱ्या सुद्धा काळासाठी सर्जाला खूप शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
बरं वाटलं. या.